नमस्कार. मार्गशीर्ष महिना 13 डिसेंबर 2023ला सुरू झाला आहे व 11 जानेवारी 2024ला समाप्ती होत आहे. तसेच 11 जानेवारीला अमावस्या आहे. मार्गशीर्ष महिन्याचे व्रत ज्या महिला करतात त्यांच्या मनामध्ये काही शंका आहेत की दरवर्षी 4 गुरुवार येतात व आपण 4 गुरुवार व्रत पूजा मांडणी करतो, चौथ्या गुरुवारी उद्यापन करून कुमारिका किंवा सुवासिनींना घरी बोलवतो. तर 11 जानेवारी 2024ला गुरुवार आहे, त्या दिवशी अमावस्या आहे. तर ह्या दिवशी आपण मार्गशीर्ष महिन्याचे व्रत पूजा मांडणी उद्यापन नेहमीप्रमाणे करायचे आहे. अमावस्या ही तिथी शुभच असते. आपण दिवाळीच्या वेळी अमावस्या ह्या तिथीलाच लक्ष्मीपूजन करतो आणि ते शुभ मानले जाते. त्यामुळे ह्या वर्षी पाचव्याच गुरुवारी संध्याकाळी 5:30 नंतर उद्यापन करू शकता. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका मानायची नाही. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन कसे करायचे, देवीचा नैवेद्य, कुमारिका पूजन तसेच उत्तर पूजा ही सर्व माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देवीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहोत. पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यासाठी अर्धा किलो डाळ कुकरमध्ये शिजून घ्यायची आहे. कुकर उतू जाऊ नये म्हणून थोडीशी तेलाची धार मी येथे टाकून घेतलेली आहे, जेणेकरून कुकर उतू जाणार नाही. 2 शिट्ट्यामध्ये ही डाळ छान शिजते. आता आमटीचे वाटण आपल्याला काढायचे आहे. ओला नारळ फोडून त्याचे उभे काप केलेले आहे. कांदा, कोथिंबीर आणि लसूण हे आपल्याला काढून घेईपर्यंत लगेच दुसरीकडे आपल्याला पुरणपोळीसाठी कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक जरा जास्त वेळ लवकर मळले तरी चालेल, कारण ते छान भिजले तर पुरणपोळी तितकी छान होते. दुसरीकडे आपण कढईमध्ये कांदा परतून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला आधी बिना तेल टाकताच परतून घ्यायचा आहे आणि नंतर तेल टाकायचे, कारण सुरुवातीला जर तेल टाकले तर कांदा लवकर परतत नाही आणि आपला वेळही वाया जातो. आता हलकासा परतल्यानंतर मी यामध्ये तेल टाकलेले आहे. त्याचमध्ये थोडे हलकेसे खोबरेही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे आमटीचे वाटण साईडला ठेवून द्यायचे आहे. आता तोपर्यंत आपल्या कुकरमध्ये पुरणाची डाळ छान शिजलेली आहे. तुम्ही पाहाल 2 शिट्ट्यामध्ये एकदम मस्त डाळ शिजून निघते. आता डाळीतील पेजवणी आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. चाळणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून सर्व पेजवणी छान निघले जाईल. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशी आपली येथे डाळ शिजलेली आहे. डाळीतील हे जे पाणी आहे या पाण्याचीच आपल्याला आमटी बनवायची आहे. याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत, येळवणी, पेजवणी, सार. आता या डाळीमध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मी येथे थोडा काळा वापरलेला आहे. ऑर्गॅनिक गूळ वापरल्यामुळे पुरणपोळी छान होते. आणि त्यामध्येच आपण थोडेसे जायफळही फोडून टाकणार आहोत. गुळाचे आणि जायफळाचे कॉम्बिनेशन छान लागते. बडीशेप आणि जायफळ पावडर यामध्ये टाकून घेऊ. आता हे छान व्यवस्थित पाणी पूर्ण कोरडे होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. परतल्यानंतर एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचे आहे. हे पहा, येथे पुरणही आपले एक 10 मिनिटांमध्ये वाटून निघते.
पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला एक तासामध्ये फास्ट जर बनवला तर सहज होतो. आता दुसरीकडे लगेच आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि भात शिजून घ्यायचा आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये कढीपत्ता, ठेचलेला लसूण, ठेचलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हळदी पावडर आणि आपल्या आवडीनुसार मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. वाटलेले वाटण यामध्ये टाकून घेऊ आणि हा सर्व मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतताना घाई करायची नाही, कारण मसाला जितका चांगला परतला जाईल तितका आपली आमटी चांगली होणार आहे. चवीपुरते मीठ टाकून हा मसाला मस्त छान एकजीव आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे लगेच आपल्याला कुरडई पापड जे आहे ते तळून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने मसालाही आपला इथे छान तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. आपण डाळीतील जे पाणी काढलेले होते म्हणजेच येळवणी पेजवणी ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान एकजीव करून घ्यायचे आहे. आपल्या क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. आता आमटीही दुसरीकडे उकळायला ठेवायची आणि लगेच दुसऱ्या साईडला कुरडई पापड भजी वगैरे जे असेल ते लगेच काढून घ्यायचे आहे. आमटी आपल्याला छान एक 5 ते 7 मिनटं मंद गॅसवरती छान उकळून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व आर्क जो आहे तो त्या आमटीमध्ये उतरला जाईल आणि आमटी चवीला मग खूप छान लागते. अशा पद्धतीने हे पहा, अतिशय मस्त अशी येथे आपली ओल्या नारळाची आमटी तयार झालेली आहे. आता पुरणपोळी तयार करून घेऊ. पीठही आपले येथे छान भिजलेले आहे. पुरणपोळी तयार करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहे, ते म्हणजे पीठ छान भिजलेले पाहिजे आणि पुरण व्यवस्थित पाहिजे, जास्त घट्टही नको आणि पातळही नको, तरच आपल्या पुरणपोळ्या येथे चांगल्या होणार आहे. पिठाचा थोडा गोळा घेऊन त्यामध्ये पुरण भरून पोळपाटावरती पीठ टाकून आता आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटताना दोन्ही साईडनी आपल्याला पीठ जरा जास्त लावून घ्यायचे आहे, जेणेकरून पुरणपोळी खाली चिकटली जाणार नाही आणि हलक्याशा हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने येथे आपली पुरणपोळी मस्त पोळपाटाच्या साईजची मोठी अशी गबगबीत पोळी आपण तयार केलेली आहे. आता लोखंडी तव्यावरती थोडेसे तेल लावून घेतलेले आहे आणि त्यावरती ही पुरणपोळी आपल्याला टाकून घ्यायची आहे. गॅस फुलच ठेवलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त अशी आपली टम्म पुरणपोळी येथे फुगलेली आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करणे थोडे कठीण वाटतं, परंतु अशा पद्धतीने जर स्टेप बाय स्टेप आपण सर्व पदार्थ बनवले तर वेळ फार कमी लागतो. एक तासामध्ये मी पुरणपोळीचा स्वयंपाक येथे बनवलेला आहे. हे पहा, अशाच पद्धतीने आपल्याला येथे सर्व पोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत.
पुरणपोळी भाजण्यासाठी मी येथे लोखंडाचाच तवा वापरलेला आहे, कारण आपल्या शरीरासाठी आयर्न महत्त्वाचे असते. आपल्या महाराष्ट्राची स्पेशल डिश म्हणजे पुरणपोळी. मग आपण कोणताही सण असो, त्याला जर पुरणपोळी बनवली तर स्वयंपाक कसा घसघशीत वाटतो आणि देवीलाही नैवेद्य शुभ मानला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यावर श्री महालक्ष्मी मातेसमोर हात जोडून बसावे व या पोथीत दिलेले श्री महालक्ष्मी नमः अष्टक म्हणून मनातल्या मनात आपली इच्छा देवीला सादर करून ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी व आरती म्हणून अगरबत्ती व निरांजन ओवाळून श्री महालक्ष्मी मातेला साष्टांग नमस्कार करावा. रात्री महालक्ष्मी मातेची पूजा करून गोड मिष्टान्नाचा महानैवेद्य देवीला अर्पण करून गायीसाठी वेगळे काढून सर्व कुटुंबियांसह आनंदाने प्रसन्न चित्ताने भोजन करावे. सर्वांनी आरती घेतल्यानंतर ही आरती संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपले घर शुद्ध होते. महालक्ष्मीच्या उद्यापनासाठी मी येथे 5 कुमारिका जेवू घालणार आहे. छोट्या छोट्या कुमारिका ह्या देवीच्याच रूपामध्ये असतात, त्यामुळे त्यांचे पाय धुवून त्यांचे पूजन करून घ्यावे. जे कोणी भक्तिभावेने श्रद्धेपूर्वक श्री महालक्ष्मीचे व्रत करतील व श्री महालक्ष्मीचे पूजन करतील त्यांच्यावर श्री महालक्ष्मीची कृपा नितांत राहील व त्यांना सुखसमृद्धी व शांतीचा लाभ होऊन त्यांची मनशांती कधीही विचलित होणार नाही. त्यांचे सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र ऐश्वर वैभव श्रीमंती आल्यावर उतू नये मातू नये, घेतला वसा सोडू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. कुमारिका मिळाल्या नाही तर सुवासिनींना हळदी कुंकू दिले तरी चालते. उत्तर पूजा कशी करावी तर दुसऱ्या दिवशी स्नान करून देवीला नमस्कार करून दिव्याने पंचआरती ओवाळून अगरबत्ती हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. आपल्या मनातील सर्व इच्छा देवीला बोला, नमस्कार करा. अजूनही जे कोणी हे व्रत करत नसतील तर नक्की करून पहा, अनुभव तुम्हाला येईल. देवीच्या पुढचे फळे आहेत ते फळे प्रसाद म्हणून खा. आता कलशातील पाने किंवा ढाळे घरात निरनिराळ्या 5 ठिकाणी ठेवावे व तांब्यातील पाणी समुद्रात, नदीत, विहिरीत, तलावात किंवा तुळशी वृंदावनामध्ये ओतून घ्यायचे आहे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळदी कुंकू वाहून श्री महालक्ष्मी मातेचे स्मरण करून नमस्कार करावा.